चंद्रपूर जिल्हा बँकेला अखेर अध्यक्ष मिळालाय. रवी शिंदे जिल्हा बँकेचे नवीन अध्यक्ष होणार आहेत. तब्बल 18 वर्षांनंतर सहकार क्षेत्रात भाजपची सत्ता आली. रवी शिंदेंचा ठाकरे गटाला जय महाराष्ट्र आहे. रवी शिंदे यांच्या भाजप प्रवेशामुळे ठाकरे गटामध्ये मोठी धुसफूस निर्माण झाली आहे. जिल्हा प्रमुख पदासह अनेक निष्ठावंतांची भूमिका यामुळे अडचणीत येऊ शकते. चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या निवडणुकीनंतर शिंदे यांनी भाजपमध्ये प्रदेशाध्यक्ष चव्हाण आणि मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश केल्यानं ते बँकेचे अध्यक्ष म्हणून रुजू होणार आहेत.
आज आमच्या चंद्रपूर जिल्ह्यात सहकार क्षेत्रात सर्वात मोठा नाव असलेलं रवींद्र भाऊ शिंदेजी, ज्याला आम्ही मोटू मामा म्हणतो, त्यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये रीतसर प्रवेश करून घेतलं, त्यासाठी रवी भाऊंचं, चंद्रकांत दादांचं मनापासून आभार मानतो. भारतीय जनता पार्टीच्या विचारसरणीवर विश्वास ठेवत त्यांनी आज पक्ष प्रवेश करायचा निर्णय घेतला आणि पक्ष प्रवेश करून घेतलं, त्यांचंही मनापासून आभार.
त्यामुळे रवी शिंदे जिल्हा बँकेचे नवीन अध्यक्ष होणार आहेत. एकंदरीतच त्यांनी ठाकरे गटाला जय महाराष्ट्र केल्यानंतर त्यांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केलाय. त्यामुळे आता ठाकरे गटामध्ये मोठी धुसफूस सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. चंद्रपूर जिल्हा बँकेला अखेर अध्यक्ष मिळालाय.